हाय सखीनो, श्री स्वामी समर्थ. मुलांची तल्लख बुद्धी वाढण्यासाठी आज आपण एक पदार्थ करतोय. तर त्या पदार्थासाठी हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर इथे मी पंपकिन सीड्स म्हणजे भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत, सनफ्लावर सीड्स म्हणजे सूर्यफुलाच्या बिया घेतलेल्या आहेत. इथे आळशी घेतलेली आहे मोठा एक चमचा, बारीक करून घेतलेले काजू आहेत, बारीक करून घेतलेले इथे बदाम आहेत, इथे अक्रोड घेतलेले आहेत बारीक करून, पिस्ता घेतलेला आहे बारीक करून, इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत एक मोठा चमचा, एक मोठा चमचा काळे तीळ घेतलेले आहेत आणि इथे एक मोठा चमचा खसखस घेतलेले आहेत. आणि इथे बिया काढून घेतलेले हे खजूर आहेत. तर खजूर असे मिळतात, काळा खजूर घेतलेला आहे, हिमोग्लोबिन वाढण्यासाठी मुलांचं छान आहे ते. अशा आतल्या बिया काढून घ्यायच्या आणि मग आपल्याला याच्यामध्ये वापरायचे आहेत. तर आता ह्या बिया काढून घेतलेले हे पूर्ण पदार्थ घेतलेले आहेत. आपल्याला तूप वापरायचं आहे, अजून काही काही इंग्रेडियंट्स वापरायचे आहेत ते मी करते वेळी दाखवणारच आहे. तर आता रेसिपीला सुरुवात करूया. आपण इथे कुठल्याही गुळाचा किंवा साखरेचा वापर करणार नाही. गोडपणासाठी ही खजूर घेतलेली आहे. तर हे पूर्ण आता हे साहित्य एकत्र करून घेते मी आणि आपण एक एक करून आता हे रोस्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं आहे. आता हे सर्व दाखवल्यानंतर एक पदार्थ राहिला होता दाखवायचा. तर इथे चिया सीड्स आहेत. आता इथे मीडियम गॅसवरती छान असं परतवून घेणार आहे, म्हणजे असं कुरकुरीत होईल. असं हे मीडियम गॅसवरती असं परतून घेऊन गॅस बंद करते. असं ताटामध्ये ठेवून घेत आहे, म्हणजे प्रत्येक वेळेला प्रत्येकाला असं व्यवस्थित छान भाजून घेते. प्रत्येक जिन्नस मी असा मीडियम गॅसवरती परतवून घेते आणि मग आपण बघूया पुढे काय करायचंय. आता इथे सफेद तीळ, पांढरे तीळ, काळे तीळ, आळशी आणि चिया सीड्स आणि इथे खसखस. आता हे छान मस्त असं परतवून घेते. हे जे सर्व जिन्नस आहेत ते ब्रेनसाठी आणि मुलांच्या वाढीसाठी, मुलांनीच खायला पाहिजे असं काही नाही, मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत हे लाडू किंवा वडी करून खाल्ली पाहिजे. म्हणजे हाडांसाठी हिमोग्लोबिन कमी असतं, खूप सारे फायदे याच्यामध्ये आहेत. तर आपण हे असं करून ठेवायचं, मुलांना एक एक रोज दिला तर त्यांच्या बुद्धिमत्तेसाठी खूप छान आहे. खरं म्हणजे मी इथे हे बदाम घेतलेले आहेत, ते मेमरी बदाम आहेत, म्हणजे मेमरी बदाम माझ्याकडे असतात तर ते खूप छान असतात म्हणून मी ते घेतलेलं आहे. आता हे सर्व मी भाजून घेतलेला आहे. गॅस बंद करते आणि याच्यामध्ये ओतून घेते. आता हे असं सर्व भाजून घेतलेलं आहे. आता पुढची कृती बघूया आपण. आता इथे मखाणा घेतलेला आहे, तो पण एकदम मंद गॅसवरती असा परतवून घ्यायचा आहे, म्हणजे तो क्रिस्पी होईल एकदम. म्हणजे आता पण क्रिस्पी आहेत, पण असा परतून घेतल्यानंतर तो जास्त असा कुरकुरीत होतो. मस्त असा कुरकुरीत मखाना झालेला आहे. हे बघा, आता मी ताटामध्ये काढून घेते. आता इथे ओट्स घेतलेले आहेत मी अर्धा कप, ते मी असे छान भाजून घेते. आता ओट्स देखील छान मस्त भाजून निघालेले आहेत, भाजलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये काढून घेऊया. आता आपल्याला सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. थोडासा लाल कलर येऊ दे. खोबरं देखील आता लालसर भाजलेलं आहे. गॅस बंद करते आणि हे पण आपण आता बाजूला काढून घेऊया. आता हे सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता इथे ही बिया काढून घेतलेली खजूर जी आहे ती मला तुपावरती परतून घ्यायची आहे आणि हे बाकीचा जिन्नस मी एकत्र करून घेते. इथे मी जे बदाम वापरलेले आहेत ते थोडेसे वेगळे आहेत, म्हणजे मेमरी बदाम आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये बुद्धिमत्ता वाढण्यासाठी खूप महाग असतात थोडेसे, पण मुलांसाठी हे वापरायला हरकत नाही. तर हे असे बदाम मी घेतलेले आहेत आणि ते सर्व असं परतवून घेतलेलं आहे छान छान. आता आपल्याला प्रोटीन बार म्हणा किंवा प्रोटीन लाडू म्हणा किंवा प्रोटीन वडी आणि हेल्दी आहे, तर हे आता आपल्याला करायचं आहे. वडीबरोबरच किंवा लाडू बरोबरच आपल्याला एक मुलांसाठी प्रोटीन पावडर बनवायची आहे. तर त्याच्यासाठी ह्याच्यातलं थोडंसं साहित्य मी ह्याच्यामध्ये घेणार आहे आणि मग याची वडी बनवणार आहे. तर आता हे मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये तुम्ही काळ्या मनुका घालू शकता किंवा साध्या मनुका सुद्धा घालू शकता. तर ह्याच्यामध्ये मी आता हे जे खोबरं कुरकुरीत करून घेतलेलं आहे सुकं ते घेते आणि थोडंसं ओट्स आणि ह्याच्यातलं बाकीचं जे जिन्नस आहे ते मी असं मिक्स करून याच्यामध्ये असं घेणार आहे, म्हणजे आपल्याला ह्याची पावडर बनवायची. तर आता हे आपण मिक्स करून घेऊया.
बघा, असं तुपावर परतून खायला दिलं तरी अशी मुलं खात नाहीत, पण आपण त्याला लाडूचा प्रकार किंवा वडीचा केला. आता इथं खजूर टाकून घेऊया आणि त्याच्यावरती 2 चमचे तूप. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि आपल्याला हे परतून घ्यायचं, म्हणजे ही खजूर अशी मऊ करून घ्यायची आहे. थोडा वेळ लागतो पण अशी मऊ होते ती. तुम्ही मिक्सरला सुद्धा असं लावून घेऊ शकता. जस जशी खजूर गरम होईल तस तशी अशी मऊ व्हायला सुरुवात होते. बघा, आता मऊ झालेले आहे. अजून थोडी व्यवस्थित होते म्हणून मी हे स्मॅशर घेतलेलं आहे आणि असं छान एकदम मऊसूत करून घेते. अच्छा, मस्त झालेलं आहे मऊ एकदम. खजूर अशी मऊसूत झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जे ड्रायफ्रूट्स केलेले आहेत बारीक, थोडं टाकलेलं आहे मिश्रण. आता मी हे मिक्स करून घेते. गॅस एकदम मीडियम आहे. आता जे राहिलेलं आहे मिश्रण ते सुद्धा टाकून घेते. म्हणजे इथे मी अर्धा किलो खजूर घेतलेली होती, तर मी हे एवढं मिश्रण घेतलेलं आहे आणि अर्धी अर्धी वाटी सर्व घेतलं होतं, कारण पावडर पण करायची आहे आपल्याला. तर आता हे मी गॅस बंद करते आणि खाली उतरून आपल्याला ही वडी थापून घ्यायची आहे. चला, गॅस बंद करून घेते. आता मिक्स झालेलं आहे सर्व आणि इथे मी अर्धा चमचा जायफळ आणि वेलची पावडर टाकून घेते. चला, आता हे मिक्स करून झालेलं आहे. आपण केकच्या टीनमध्ये तूप लावून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ओतून घेऊन वडी करून घेऊया. इथं केक करायचा टीन आहे माझ्याकडे, तर तुम्ही ताटामध्ये सुद्धा करू शकता. तर इथं सर्व बाजूंनी तूप लावून घेतलेलं आहे, आता याच्यामध्ये टाकून घेऊया. आता हे मिश्रण अगदी पातळ असं थापून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं गरम आहे म्हणून मी वाटीने करते.
आता याच्यावरती मी हे रोस्ट करून ठेवलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते असे टाकते. छान मस्त अशा छोट्या छोट्या वड्या पाडून घेऊया. आहे का नाही मिठाई आपण मार्केटमधून आणतो, किती महाग आहे मार्केटमध्ये, आणि आपण घरच्या घरी असं करून मुलांना किंवा आपण खाल्लं तर किती हेल्दी. आता छोट्या छोट्या वड्या पाडून घेऊया. मी आता ह्या वड्या थोडं गरम आहे, थंड झाल्या की वड्या काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता वड्या थंड होत आहेत तोपर्यंत आपल्याला हे बाजूला काढलेलं जे मिश्रण आहे ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. मखाना, ओट्स आणि बाकीचं हे ड्रायफ्रूट्स. आता याच्यामध्ये खजूर नाही, पण आपल्याला साखर किंवा गूळ अजिबात घालायचा नाही, तर याच्यामध्ये आपल्याला खारीक पावडर घालायची. आता खारीक पावडर घालायची आहे ती 2 चमचे. जर तुमच्याकडे खारीक पावडर नसेल तर तुम्ही दुधामध्ये हे मिश्रण घातल्यानंतर 1 चमचा मध मिसळून मुलांना देऊ शकता. तर माझ्याकडे लाडूचे ऑर्डर असतात त्यामुळे खारीक पावडर अवेलेबल आहे, तर मी ती घातलेली आहे. आता हे बारीक करून घेऊया. आता पावडर तयार झालेली आहे. छान अशी पावडर तयार करून घ्यायची आणि ही झाली प्रोटीन पावडर. चला आता ह्याचा मिल्कशेक बनवून बघूया. आता ही पावडर काढून घेते मी. आता इथे बिया काढून घेतलेल्या खजूर आहेत त्या 3-4 टाकते मी. खजूर मोठ्या मोठ्या आहेत म्हणून मी 3 टाकलेले आहेत. याच्यामध्ये आपल्याला 1 ग्लासभर दूध, अर्धा ग्लास मी ठेवते बाजूला. आता इथे ह्या मनुका टाकून घेते मी. 8-10 मनुका आहेत. जर तुमच्याकडे काळ्या मनुका असतील त्यासुद्धा तुम्ही टाकू शकता. जे आपल्याकडे अवेलेबल आहे ते तुम्ही टाकू शकता. आता याच्यामध्ये मला केसरच्या अगदी 2-3 काड्या टाकायच्या आहेत आणि जी आपण प्रोटीन पावडर बनवलेली आहे त्याच्यामधले 2 चमचे मी पावडर टाकणार आहे. आता खारीक पावडर टाकलेली आहे पण इतकासा गोडपणा नाही आहे म्हणून मी खजूर आणि मनुका टाकलेले आहेत. तर इथे मी 2 चमचे पावडर टाकते आणि मिक्सरला फिरवून घेते.
आता खजूर आणि मनुका जर तुम्ही दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये आधीच भिजत ठेवलात तर लगेच हे मिक्स होतं. तर आता राहिलेलं मी अर्ध दूध जे आहे ग्लासामध्ये ते ओतून घेते. आता आपण ग्लासामध्ये ओतून घेऊया. इतकं छान एनर्जी देणारं हे दूध तयार झालेलं आहे, तर मुलांना खूप आवडेल. जर तुमच्याकडे खजूर आणि मनुका नसतील तर तुम्ही थोडीशी साखर घालून देऊ शकता. आता दूध तयार झालेलं आहे. याच्यामध्ये चिया सीड्स अगदी थोडेसे टाकणार आहे मी. केसरच्या काड्या टाकलेल्याच आहेत, पण गार्निशिंगसाठी टाकते. ड्रिंक तयार झालेला आहे मुलांसाठी आणि चिया सीड्स घातल्यामुळे तरी अगदी हेल्दी आणि मस्त झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मुलांना एनर्जी ड्रिंक करून देऊ शकता मस्त. आणि ही नेहमी अशी पावडर करून द्या, तर ह्या पावडरीचा खूप सारा फायदा मुलांसाठी होणार आहे आणि तल्लख बुद्धी वाढणार आहे. तर अशा पद्धतीने नक्की करा. आता बघूया आपण वड्या कशा झालेल्या आहेत. वड्या काढून घेऊया. आधी मधलीच काढते आणि मग बाजूच्या काढून घेते. वा, मस्त. सेम अशा धनुनी मला आणून दिल्या होत्या. मी आज इतकी खुश आहे की मला बरेच दिवसापासून माझी ही आवडती डिश करायची होती. म्हणजे धनुनी मला ही शॉपमधून आणून दिली होती आणि इतकी चविष्ट आणि मस्त. पण शॉपमध्ये जर आपण घ्यायला गेलो मार्केटमध्ये तर खूप महाग आहे. आणि ही कशी केलेली आहे ती मी तुम्हाला दाखवलेली आहे आणि इतकी छान रेसिपी आहे. म्हणजे आतून मऊ आणि जे आपले ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत ते एकदम क्रंची आणि कुरकुरीत लागतात. तर खूपच टेस्टी झालेली आहे. जशी मार्केटमध्ये मिळते त्या प्रकारे झालेली आहे. नक्की एकदा अशी करून पहा. एनर्जी देणारं दूध तयार झालेलं आहे आणि अशा ह्या वड्या पण तयार झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने मुलांना तुमच्या करून द्या, नक्कीच आवडतील आणि त्यांना खूप एनर्जी येईल किंवा अभ्यासाला तल्लख बुद्धी राहण्यासाठी अशा ह्या वड्या नक्की करून द्या. तर चला मस्त असं मुलांसाठी मुलांसाठीचा खाऊ खास केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? लहान मुलांनीच नाही तर मोठ्यांनी सुद्धा हे हेल्थ ड्रिंक किंवा वडी किंवा लाडू असे करून खाल्ले पाहिजेत, कारण आपल्या प्रकृतीसाठी, हाडांसाठी किंवा हिमोग्लोबिनसाठी हेल्थ बेनिफिट खूप आहे या वडींमध्ये. तर अशी प्रोटीन पावडर आणि अशा वड्या किंवा लाडू करून खा. तर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. Thank you. Shri Swami Samarth. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.